नमस्ते मंडळी, welcome back to my new blog video. मी झणझणीत मटकी बनवत आहे. पूर्ण व्हिडिओ ब्लॉगमध्ये टाकणार आहे, शॉर्टमध्ये पण टाकणार आहे. नक्की माझा व्हिडिओ बघा. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये कलीमून कॉमेडियन. मी कॉमेडीचे पण व्हिडिओ बनवत आहे, नक्कीच माझे पूर्ण व्हिडिओ बघा. कुकिंग आणि कॉमेडी आणि मेहंदीची कधी कधी रेसिपी टाकते मी, नक्की बघा. चला बघूया इथं कांदा कसा शिजतोय. बघा लाल झाला. स्वच्छ चार पाण्याने धुतले आणि ह्याला झाकण झाकून सात आठ तास भिजू द्यायचं. हे बघा मंडळी, रात्रभर भिजायला ठेवलं होतं मी. आता ह्याला दोन पाण्याने छान धुवायचं. कसं झालं बघा. हे बघा धुवून झाले, दोन पाण्याने मस्त धुतलेले आहे. आता ही चाळणी डब्यामध्ये ठेवायची झाकून. हे बघा धुवून झालेलं आहे. आता ही चाळणी मी ह्या डब्यात ठेवणार आहे. चौदा ते पंधरा तास असं झाकून ठेवणार आहे. मग मोड आलेले तुम्हाला नंतर दाखवेन मी कसे मोड येतात. मंडळी आपण बघूया मोड आलेत का. आठ तास झालेत पूर्ण. आता भाजी नाही, भाजी बनवायची आहे मला, म्हणून मी काढतीये. वाव, जास्त मोठे नाही आले पण आलेत. सोळा तास राहिले ना तर मोठे मोठे मोड येतात. हे बघा जसं वारा लागतो ना कशी मोड बाहेर येतात बघा. बघू शकता आठ तासामध्ये असे छोटे छोटे मोड आलेत. तर मी यातली अर्धी मटकी काढून घेणार आहे, कारण भाजी नाही घरात, अर्धी बनवणार आहे आणि अर्ध परत मी डब्यात ठेवणार आहे. सकाळी किती मोड आलेत, किती वाढलेत ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. हे बघा मंडळी, मी एवढं काढून घेतलंय कारण मला आता भाजी बनवायची आहे. आणि हे मी परत डबा डब्यात ठेवणार आहे, झाकून झाकून सकाळी उघडणार आहे. तर किती मोड अजून मोड मोठे येतात बघा. अर्ध काढून घेतलं मी, हे बघा, आणि हे अर्ध तसंच डब्यामध्ये ठेवणार आहे मी आणि सकाळी बघणार आहे. तर यामध्ये किती फरक असेल सकाळी बघा तुम्ही. अजून मोठे मोठे मोड येतील. चला मी डब्यात ठेवते. हे बघा डबा.
फक्त आठ तास डब्यामध्ये ठेवलं होतं मी. बघा असे मोड आलेले आहेत. सोळा तास ठेवले ना तर अजून मोठे मोठे मोड येतात. आता घरात भाजी नव्हती ना, म्हणून मी आता हे काढले. नक्कीच ह्याची पण रेसिपी मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे मंडळी, पूर्ण व्हिडिओ बघा. आता याला एक पाण्यानं धुणार आहे मी. एक पाण्याने का धुवायचं म्हणजे वास बीस येत नाही भाजीमध्ये, म्हणून. चला मी धुवून घेतले, आता फोडणी देते. मी फोडणी देत आहे लसूण, मिरची आणि कांदा. फोडणीमध्येच मीठ टाकते मी. बघा मीठ घातल्याबरोबर कसं लाल झालं, असं लाल होऊन द्यायचं कांदा मस्त छान लाल झालेला आहे कांदा. आता आपण टोमॅटो टाकूया. लाल झालं ना एकदम झणझणीत मटकी बनणार आहे. मिरच्या जास्त टाकलेत कारण मला जास्त मिरची आवडते. आणि हे टोमॅटो टाकते मी आता. दोन मिनटं ह्याला असंच भाजून द्यायचं, परतून घ्यायचं असं. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी भाजी बनवत असते, जास्त मसाले काही टाकत नाही. नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आई वडिलांची काळजी घ्या. माझे रेसिपीचे व्हिडिओ नक्की बघा मंडळी. घरच्यांची पण काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. दोन मिनटं परतून झालेलं आहे. हळद, तिखट आणि हिंग. कसं दिसतंय कलर बघा. आता याला झाकून मी पाच मिनिटं शिजून देणार आहे. चला बघूया टोमॅटो टोमॅटो शिजला का बघूया. शिजला आहे थोडं.
शिजले आहे. आता मटकी ट्रान्सफर करूया. आता याला दहा मिनिटं पंधरा मिनिटं शिजून द्यायची. इकडे शिजत आहे आपली मटकी. नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी सतत बोलत आहे. शॉर्ट व्हिडिओ माझे बघा, लॉंग व्हिडिओ बघा, रेसिपीचे व्हिडिओ माझे असतात, कसे असतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. Okay, bye bye, take care. चला मंडळी, बघूया शिजली का मटकी. अर्धी शिजलेली आहे. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया थोडी. मंडळी बघा, आपली मटकी तयार झालेली आहे. आता आपण घेऊया खायला. या मंडळी जेवायला. झणझणीत मटकीची सुकी भाजी. या मंडळी जेवायला. ही भाजी लागली आहे ककडीला. लोणचं, भात आणि चपाती बरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरी बरोबर खाऊ शकता. आता मी खाते, तुम्ही पण खा या. वाव, अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा.